नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत काँग्रेसचे युवा नेते अजित नाईकवाडे आहेत. निलंगा नगरपालिकेचे नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी सुटल्याने सध्या काँग्रेस गटामध्ये अजित नाईकवाडे यांच्या उमेदवारीची जोरदार अशा प्रकारची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री नाईकवाडे यांच्याशी संवाद साधणार आहोत. अजितरावजी नमस्कार.
नमस्कार सर.
सर, निलंगा नगरपालिकेचे जे काही नगराध्यक्षपद आहे हे खुल्या प्रवर्गासाठी सुटलेलं आहे आणि त्यामुळे सध्या काँग्रेसमध्ये म्हणा किंवा महाविकास आघाडीमध्ये म्हणा तुमचं नाव प्रबळ दावेदार म्हणून पुढे येत आहे. काय सांगाल याबद्दल तुम्ही आम्हाला?
निलंगा नगरपालिकेचं खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण सुटलेलं आहे. तरी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल, महाविकास आघाडीचे नेते जे निर्णय घेतील तो मान्य करून जो उमेदवार देतील त्याला निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू काँग्रेस शहराध्यक्ष या नात्यानं.
नगरसेवक पदाचा आपला पाच वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यानंतर एक युवा नेतृत्व, सुस्वभावी, त्याच्यानंतर आपल्या शहरामध्ये प्रचंड अशा प्रकारचा संपर्क आहे, मित्रपरिवार फार मोठा आहे. या बाबी विचारामध्ये घेता नगराध्यक्ष पदाची जी काही उमेदवारी आहे, तुमची उमेदवारी अत्यंत प्रभावी राहील असं राजकीय जाणकारामधून बोललं जाते, याकडे कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मी दोन हजार सहा ते अकरा निलंगा नगरपालिकेचा सदस्य बांधकाम सभापती होतो. गेले वीस ते पंचवीस वर्ष झालं राजकारणात समाजकारणात मी सक्रिय असल्यामुळे, जनतेच्या सतत संपर्कात असल्यामुळे निश्चितच पक्षश्रेष्ठी माझा विचार करेल असं मला वाटतं.
सर, जे काही काँग्रेस पक्ष आहे त्या काँग्रेस पक्षामध्ये जर आपण बघितलं सध्या नगराध्यक्ष पदासाठी निश्चितच स्पर्धा आहे उमेदवारीसाठी, अनेक जण इच्छुक आहेत, गुडघ्याला अनेक जण बाशिंग बाशिंग बांधून बसलेले आहेत. परंतु आता तुमची जी काही काँग्रेस जी काही पक्षश्रेष्ठी आहे त्या पक्षश्रेष्ठीची तुमची जवळीक पाहता, कारण का काँग्रेस पक्षातील जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी तुमचे अत्यंत जवळचे अशा प्रकारचे संबंध आहेत, तर ही पार्श्वभूमी लक्षात घेता की काँग्रेसची जी काही नगराध्यक्ष पदाची जी काही उमेदवारी आहे त्या उमेदवारीमध्ये अजित नाईकवाडे बाजी मारतील असं काँग्रेस गटातून बोललं जातंय, यामध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
माझ्या राजकीय माझ्या राजकीय कारकिर्दीत मी सतत पक्षाबरोबर पक्षाचंच काम केलेलं आहे आणि त्यामुळं पक्षश्रेष्ठी माझा निश्चित विचार करेल असं मला वाटतंय. आता काँग्रेस कार्यकर्त्याचं म्हणणं आहे, पण शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मान्य आहे सर.
श्री अजित नाईकवाडे निलंगा नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले तर आम्हाला निलंगा शहरामध्ये काय बदल पाहायला मिळेल, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
प्रथमतः प्रथमतः निलंगा नगरपालिकेमध्ये रोड, नाली, साफसफाई पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न या मूलभूत बाबींना मी प्रथमतः प्राधान्य देईन आणि त्यानंतर निलंगा शहराचा सर्वांग सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी मी पूर्ण वेळ देईन.
सर, संभाजीराव पाटील निलंगेकर भाजपमधील एक बडे प्रस्थ माजी मंत्री आणि संभाजीराव पाटील निलंगेकरांचं जे काही राजकारण आहे तर आपण बघितलं लक्षात येईल की संभाजीराव पाटील निलंगेकर ही प्रत्येक निवडणूक मोठ्या ताकदीने लढतात. मग निवडणुकीचे जे काही तंत्र असो ते साम दाम दंड सगळ्या तंत्राचा ते अवलंब करतात. आणि मग या पार्श्वभूमीवर तुमचे जे काही महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडी आता शे जे काही निलंगा जे काही शहर आहे निश्चितपणे संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं होमटाऊन आहे, त्यामुळे निलंगा नगरपालिकेची निवडणूक आहे ही निश्चितपणे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची राहणार आहे आणि संभाजीराव पाटील निलंगेकर त्यांची जी काही प्रतिष्ठा आहे प्रतिष्ठा पणाला लावणार. मग या समोर तुमचं जे काही महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीचा टिकाव लागेल का, काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितच महाविकास आघाडीचा टिकाव लागेल सर. त्याचं उदाहरण दोन हजार चोवीसमध्ये जे लोकसभेची निवडणूक झाली, आदरणीय खासदार काळगे साहेबांना निलंगा शहरातून महा चार हजार दोनशे मताची आघाडी मिळालेली आहे आणि नुकतंच झालेल्या विधानसभेत काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अभयदादा साळुंके यांना दोनशे एकसष्ट मताची आघाडी मिळालेली आहे.
हां, हम्म, हम्म.
त्याचं सर्व श्रेय आम्ही महाविकास आघाडीतले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, शरद पवार रा घटक राष्ट्रवादी असेल या आणि आमचे काँग्रेस पक्ष, हे सर्वजण आम्ही मिळून एक दिलानं काम केल्यामुळं निश्चितच मतदान शहरातून आघाडी मिळालेली आहे.
गटाचा राष्ट्रवादी.
आणि आता सुद्धा महाविकास आघाडी आम्ही एका ताकदीनं जो कोणी उमेदवार पक्षश्रेष्ठी देईल नगराध्यक्ष पदाला आम्ही सर्वजण मिळून एका ताकदीनं लढू आणि निश्चित यश संपादन करू अशी आशा आहे सर. सर, मागल्या दोन हजार सोळाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री साहेबांनी, आमदार साहेबांनी आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही, त्याच्याबद्दल जनतेत पूर्ण प्रचंड नाराजी आहे. आता हाच आपल्या बँक कॉलनीचा रस्ता तुमच्या घराकडे जायचा, तिथं तुम्ही चार चार पत्रकार राहतात, त्या रस्त्याची दुरावस्था काय आहे. पुन्हा नंतर प्रभागात प्रत्येक हा शिवाजीनगरच्या भागात दुरावस्था आहे, प्रत्येक ठिकाणी नाल्याचा समस्या असेल, रोडची समस्या असेल, यामुळं नागरिक खूप त्रस्त झालेला आहे. आणि निश्चितच आम्हाला महाविकास आघाडीला या नाराजीचा फायदा होईल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार चांगल्या मतानं नगरपालिका महाविकास आघाडीच्या ताब्यात येईल अशी आशा वाटते मला काँग्रेस शहराध्यक्ष नात्याने.
सर, सध्या आपण जर बघितलं की महाविकास आघाडीकडे नगराध्यक्षपदाची अनेक नावे दिसत आहेत, परंतु त्याच्या तुलनेमध्ये आपण बघितलं भाजपकडे तशी नावे दिसत नाहीत.
आणि ही जी काही नग निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे निश्चितपणे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या बाबतीमध्ये आपल्याला आणखी एक बघायला मिळतं की संभाजीराव पाटील निलंगेकर हे निवडणुकीमध्ये धक्कातंत्राचा वापर करतात आणि या निवडणुकीमध्ये शेवटच्या क्षणी भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांना नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये संभाजीराव पाटील उतरवतील असं राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. आणि जर समजा अरविंद पाटील निलंगेकर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उतरले तर ही जी काही नगराध्यक्षपदाची जी काही निवडणूक आहे एकतर्फीच होईल असंही बोललं जाते. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल तुम्ही?
असं म्हणता येणार नाही सर. शेवटी ही निवडणूक आहे, त्याच्यात जनतेचा कौल जनता ठरवणार आहे, एकतर्फी करायची का चुरशीची करायची. आणि शेवटी जनतेच्या पुढे काही नसतं सर, आणि त्याच्यामुळे एकतर्फी वगैरे काही मला वाटत नाही. निश्चितच चुरसदार निवडणूक होईल. शेवटी जय पराजय होत राहील, पण जनतेनं निवडणूक हातात घेतल्यामुळं महाविकास आघाडीचं पारडं आम्हाला जड वाटते.
सर, तुम्ही महाविकास आघाडीचं पारडं जड वाटतं म्हणता, कागदावर निश्चितपणे तुमचं जे काही महाविकास आघाडीचं पारडं आहे ते जड वाटते, परंतु प्रत्यक्षामध्ये बघितलं तर की संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं जे काही भाजपचं जे काही पॅनल आहे या भाजपच्या पॅनलच्या विरोधामध्ये तुम्ही महाविकास आघाडीतले जे काही घटक आहेत सगळे घटक एक दिलाने जर एकत्र आलात आणि भाजपच्या पॅनलच्या विरोधामध्ये जर तुम्ही फाईट केली तर निश्चितपणे ही जी काही निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे नगराध्यक्षासह एकूणच निवडणूक निश्चितपणे रंगतदार होईल असं बोललं जाते. परंतु जर समजा तुमच्या आघाडीमध्ये बिघाडी झाली तर मग मात्र भाजपचे जी काही काय शक्ती आहे किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पॅनलच्या समोर महाविकास आघाडीचा पॅनलचा निभाव लागणार नाही असंही बोललं जाते. यावर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
सर, प्रयत्न होईल बिघाडी करायचा, पण आम्ही बिघाडी होऊ देणार नाही, आघाडीच होईल. महाविकास आघाडी आजच्या तारखेत तर मजबूत आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाही की आघाडी कायम राहील, त्याच्यात काही दुमत नाही.
आपण काँग्रेसचे शहराध्यक्ष आहात आणि सध्या आपलं नाव निश्चितपणे महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. जर समजा तुम्हाला तिकीट मिळालं महाविकास आघाडीमध्ये तुमच्या उमेदवारीवर जर समजा शिक्कामोर्तब झाला तर अजित नाईकवाडे पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढणार? कारण का तुमच्या विरोधामध्ये निश्चितपणे भाजपचे वजनदार मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे उमेदवार म्हणा किंवा यांची ताकद आहे, तर तुम्ही पूर्ण ताकदीने लढणार, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
शंभर टक्के सर, निश्चितच निवडणूक म्हणल्यानंतर पूर्ण ताकदीनं लढली पाहिजे आणि मी पूर्ण ताकदीनं पक्षश्रेष्ठीने जर मला उमेदवारी दिली तर मी शंभर टक्के पूर्ण ताकदीनिशी मी निवडणूक लढेल, त्यात काही शंका नाही सर.
काय वाटतं तुमच्या नावाची शहरामध्ये सध्या चर्चा आहे, शेवटी तिकीट तुम्हालाच मिळेल, तुमचा काय अंदाज आहे?
सर, शेवटी हा महाविकास आघाडीचा प्रश्न आहे. मी इच्छुक आहे, बरेच इच्छुक आहेत महाविकास आघाडीतून, सगळे चांगलेच इच्छुक उमेदवार आहेत. शेवटी आता पक्षश्रेष्ठी महाविकास आघाडीतील सर्व नेते बसून निर्णय घेतील. तो निर्णय जे घेतील ते मला मान्य आहे आणि काँग्रेस शहराध्यक्ष या नात्यानं मी निश्चित जो कोणी उमेदवार असेल महाविकास आघाडीचा त्यांना निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू सर्वजण मिळून.
आणि महाविकास आघाडीसाठी मग सध्या वातावरण कसं आहे, काय वाटतं तुम्हाला नेमकं निवडणुकीसाठी वातावरण?
महाविकास आघाडीसाठी सर वातावरण चांगलं आहे. लोकात मागल्या जे जो कालखंड गेलेला आहे भाजपचा त्याच्याबद्दल प्रचंड नाज नाराजी आहे. नाराजीचा निश्चित फायदा होईल, कारण काही वार्डात तुम्ही बघितलंच असाल काल परवा बॅनरबाजी वगैरे झाली, हां, त्याचा परिणाम थोडा महाविकास आघाडीच्या बाजूला.
बरोबर बरोबर. ते कुठल्या भागाची बॅनरबाजी नेमकं?
प्रभाग क्रमांक सहा म्हणून आहे, शिवाजीनगरचा प्रभाग आहे, तिथं लोकांची समस्या असल्यामुळं लोकांनी जनतेनं
हम्म. हम्म, हम्म. काय नेमकं बॅनरबाजी नेमकं काय नेमकं?
म्हणजे तिथं कचऱ्याचा नाल्याचा वगैरे प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं इतके इतके दिवस कुणी तिकडं लक्ष दिलं नाही प्रशासनानं, प्रशासनावर नाराजी होती, त्यामुळे त्या लोकांनी ते बॅनर लावलेलं होतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
असं बराच निलंग्यात असं सुप्त भाजपच्या विरोधात नाराजी आहे आणि ते त्याचा फायदा महाविकास आघाडीला आम्हाला होईल, त्याच्यात काही शंका नाही सर.
नाराजी आहे. धन्यवाद धन्यवाद अजितराव, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळो आणि तुम्ही निलंगा नगरीचे नगराध्यक्ष हो अशा प्रकारच्या तुम्हाला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.